नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. कर्जत तालुक्यातील मांदळी येथे भटक्या विमुक्तांची संघर्ष परिषद संपन्न. अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मांदळी येथे भारतीय भटक्या विमुक्त जमाती विकास संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने भटक्या विमुक्तांची संघर्ष परिषद दिनांक दहा ऑगस्ट रोजी संपन्न झाली. या भटक्या विमुक्तांच्या संघर्ष परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार, संयोजक प्रदेश कार्याध्यक्ष बाबूराव फुलमाळी, प्रदेश अध्यक्ष सुधीर अनवले, कर्जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस भटक्या विमुक्त आघाडीचे अध्यक्ष ज्ञानदेव लष्कर, देवेंद्र तायडे, राजन नायर, सरचिटणीस रावसाहेब फुलमाळी, धनाजी गुरव, सिने अभिनेते राजेश ननवरे, गंगाधर पालवे, धनंजय गुरव, कवी गुलाबराजा फुलमाळी, सचिन सटाले, शिवाजी शिंदे, आनंद वंजारे, काशीनाथ चौगुले, गोपाळ सरवदे, गंगाधर गुंडाळे, मारुती गजरे, गोपाळ आव्हाड, राजूभाऊ सांगळे, धनुभाऊ कुराडे, युवराज माळी, बाबू काकडे, भीमा काकडे आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या परिषदेला आमदार रोहित पवार, प्रदेशाध्यक्ष अनवले, बाबूराव फुलमाळी, कवी गुलाबराजा फुलमाळी, सिने अभिनेते राजेश ननवरे, राजन नायर आदींनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास शिवाजी पालवे, पिंटू फुलमाळी, सामाजिक कार्यकर्ते राजीव आवटी, रयत संवादचे पुणे जिल्हा प्रतिनिधी अशोक शिवशरण, नारायण गजरे, बाजीराव फुलमाळी, यल्लाप्पा फुलमाळी, उत्तम फुलमाळी, सुभाष फुलमाळी, अस्लम शेख, गंगाधर गायकवाड, बाशाबाई हवालदार आदींसह राज्यभरातील नंदीवाले, किरमली, भराडी, वैदू, वडार, कैकाडी, गोपाळ, गोसावी, लोहार, गोंधळी, जोशी, राजभोई, रामोशी, बंजारा, घिसाडी व इतर भटक्या विमुक्त समाजाचे राज्यातील पदाधिकारी, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे त्या जागेवरती सर्व मान्यवरांचा सन्मान सोहळा आपण परिपूर्ण करावा. जिल्हा अध्यक्ष नारायण गजरे, गुलाबजी पालवे, विनंती आहे सन्मान परिपूर्ण करण्यासाठी पुढे यावं. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचा सन्मान संयोजक विनंती आहे जागेवरती परिपूर्ण करायचा आहे. असलमभाई शेख, सन्माननीय शिवाजीभाऊ शिंदे, संघटनेचे लातूरचे जिल्हाध्यक्ष गोपालजी सरोदे आपला सन्मान जागेवरती परिपूर्ण होईल.
शेवटी आभार ज्ञानदेव लष्कर यांनी मानले.
संजय अंधारे, मारुती चांगले, उत्तम शेखसारे काका.
रयत समाजासाठी अशोक शिवशरण, कर्जत, अहमदनगर.
परिस्थिती आणली का? घर मिळत नाही. तुम्ही बघा, तुमच्यातले अनेक लोक हे गायरानावर घर करून राहतात, राहता का नाही राहत? पण आत्ताच्या काळामध्ये नियमच बदललाय, गायरानात तुम्ही घरच बांधू शकत नाही. मध्ये तर काय झालं होतं, ऑर्डर काढली होती सरकारने, कोर्टाने सांगितलं म्हणून सरकारने सुद्धा घाईघाईने ऑर्डर काढली की गायरानामध्ये जे जे राहत आहेत त्यांना हाकलून बाहेर काढा. आम्ही त्यांना सांगितलं, त्यांच्या घराला जर तुम्ही हात लावला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. ही सुद्धा भूमिका त्यावेळेस आम्हाला घ्यावी लागली.
त्यामुळे जी घरं आहेत ती तिथं राहावीत याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करतो. आणि जे काही विविध नवीन नवीन नियम असतात जे कुठेतरी आपल्याला जी आर बनवावे लागतात त्याच्यामध्ये सुद्धा आपण नक्कीच लक्ष घालू असा शब्द इथं आपल्याला देतो. मगाशी सांगण्यात आलं की आपल्या सर्वांना मिळून गुरुवर्य रामबाबांचं मंदिर करायचं. आज मी इथं जाहीर करतो, एकतर सरकार आलं, सरकारच्या पैशातलं आपण सरकारी जमिनीवर जिथं कुठं करायचं ते करूच, पण तुम्ही जर आम्हाला सांगितलं की अशी इथं जमीन आहे तिथं आपल्याला मंदिर बांधायचं आणि ते कर्जत जामखेडमध्ये असेल तर मी इथं शब्द देतो, मी स्वतः आणि आमचे पदाधिकारी स्वतः स्वतःच्या खर्चातून तुमच्या बरोबर तिथं खर्च उद्या करायला तयार आहोत. तर फक्त तुम्ही सांगा, आपण करू. कारण का शेवटी कुठेतरी एक आस्था असते, अध्यात्म असतं आणि अध्यात्म आणि आस्था जिथे असते तिथेच तर आपल्याला कुठेतरी दिशा मिळते. आणि असं एखादं चांगलं ठिकाण मंदिर असेल, तिथे एखादं चांगलं सभागृह असेल तर छोटी मोठी लग्न तिथं तुमची होतील, एखादा चांगला समाजाचा कार्यक्रम होईल. जे आपण म्हणतो तुम्ही संघटित झालं पाहिजे, त्यासाठी तुम्ही संघटित व्हायला तयार व्हाल. आणि संघर्षण संघटन जेव्हा तुमचं वाढेल तेव्हा तुमच्यावर जेव्हा कोणी अन्याय करतो त्या अन्यायाच्या विरोधात आपण सर्वजण येऊ शकता. पण ह्याच्यामध्ये इतरही समाज हे आपल्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून बघतात असं समजू नका. अडचण असेल तर एकत्रित बसून ती सोडू, कारण शेवटी जो कोबा आपण करतो त्याच्यासाठी काही तुमच्यातली लोक कामाला लागू शकतात. जर शिक-, शिकले नसतील पण मजुरी आपल्याला तिथं आता करता येईल. त्यानंतर मुलं मुलं जी असतात त्यांच्या शिक्षणावर आपण काम करू, आपण त्यांना इंजिनियर बनवू. उद्या इंजिनियर झाल्यानंतर इथं ते काम करू शकतील. पण आज जे कोणी अशिक्षित आहेत, कमी शिकलेले आहेत, जर तुमच्याकडे छोटासा टेम्पो असेल, सरकारच्या योजना त्याला बँकेला आपण बोलू, तो टेम्पो तिथं लागला, तुमचं घर त्याच्यावर चालणार आहे. बाहेर तुम्ही जर चहाची टपरी टाकली एम I D सीच्या बाहेर, तिथं तुमचं घर चालणार आहे. तिथं एखादं काम आपण घेतलं लेबरचं, त्याच्यावर तुमचं घर चालणार आहे. त्यामुळे शिक्षित अशिक्षित या दोन्ही प्रकारच्या लोकांना एम I D C मध्ये संधी दिली जाते, म्हणून आम्ही पाठपुरावा करतोय. आणि समजा एम I D C आलीच आणि एम I D C मध्ये तुम्हाला काम करता येत नाही, जे काही तुमचा छोटा मोठा व्यवसाय नाही तर दुकान आहे, त्या दुकान जेव्हा गावामध्ये पैसा येतो तेव्हा तो खर्च होतो आणि तो खर्च कुठं होणार आहे? तुमच्या सर्वांच्या दुकानामध्ये होणार आहे. जे कुठले छोटे मोठे व्यवसाय तुम्ही करता त्याच्यावर तिथं खर्च होणार आहे. जर लोकांच्या हातात पैसाच नाही आला तर तो खर्च कसा होणार? त्यामुळे जसं तुम्ही पारंपरिक जे कुठले व्यवसाय करता त्याच्यासाठी ताकद देण्याची जरूरत आहे. ते व्यवसाय आज चालत नसतील तर ते बदलण्याची जरूरत आहे. आणि हे दोन्ही गोष्टी झाल्यानंतर ज्यांना शिकायचे त्यांना एम I D C सारख्या ठिकाणी आपल्याला काम नक्कीच देता येईल आणि आम्ही नक्कीच त्याच्यामध्ये लक्ष देऊ असा विश्वास इथे व्यक्त करतो.
त्यामुळे हे जे प्रश्न आहेत एकत्रित आल्याशिवाय सुटणार नाही. आदरणीय पवार साहेबांना सुद्धा कुणी ना कुणीतरी भेटलं असेल की साहेब आमच्याकडे जमिनी नाही, साहेबांनी जमिनी तिथे देऊ केल्या. ठीक आहे, नंतरच्या काळामध्ये कदाचित काही लोकांना मिळाले, काही लोकांना मिळाले नाही, त्याच्यामध्ये आपल्याला कुठेतरी पाठपुरावा करण्याची जरूरत होती. तसंच यशवंतराव.